मित्रांनो, सप्रेम नमस्कार. उमरगा शहरामध्ये धो धो करत पाऊस आलाय. आपण पाहत आहोत जबरदस्त पाऊस, वादळी वाऱ्यासहित गडगडणाऱ्या ढगासहित पाऊस आहे. आणि हा पाऊस पाहिल्यानंतर मन हुरळून जातं आणि आपोआप काव्य सुचायला लागतं. आणि मग भूमिपुत्र वाघ यांची रचना तुमच्या समोर गावी अशी वाटते. गुज बोलतो पाऊस, रोज चालतो पाऊस, गुज बोलतो पाऊस, रोज चालतो पाऊस, अवखळतो पाऊस, रिम झिम रे पाऊस, रानवेलीत पाऊस, डोंगर दऱ्यात पाऊस, शेत धानात पाऊस, मना मनात पाऊस, गीत गाण्यात पाऊस, गळा स्वरात पाऊस, झऱ्या पाण्यात पाऊस, फुला फळात पाऊस, मृदगंधात पाऊस, श्वासाध्यासात पाऊस, श्वासाध्यासात पाऊस, शिवा जीवात पाऊस, शिवा शिवात पाऊस, अरे अरे पाऊस, अरे अरे पाऊस. किती मस्त पाऊस पडतोय पहा. ओला दुष्काळ पडला तरी चालेल, परंतु दुष्काळ पडू नये. प्रचंड पाऊस पडला तरी चालेल, परंतु दुष्काळ मराठवाड्याला सोसत नाही. म्हणून ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा, तू ये रे पावसा. उमरगा शहर धाराशिव जिल्ह्यामध्ये मस्तपैकी पाऊस बरसतो आहे. मला वाटतं परतीच्या पावसाच्या अगोदरचा मोठा पाऊस मला जाणवत आहे. पिकांचं नुकसान होणार आहे, परंतु हा वरुण राजा जेव्हा जेव्हा सोबत असतो तेव्हा कुणीच उपाशी मरत नाही, हे मात्र नक्की. रिपोर्टर भूमिपुत्र वाघ, Lokhit Maharashtra.